जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर चित्रा पेरा सुटतोय. अतिशय सुंदर वेगाने जातो बघा. अतिशय सुंदर बघा. जाकीने जवळजवळ पाय पळाला एक्सप्रेसच म्हणावे लागेल. फिरो फिरो फिरो, येऊ दे जोरात. आता मात्र डबल टॉप येणं गरजेचं. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. आतापर्यंत पळलेल्या जोड्यामध्ये 1 मिनिट 69चा बघा रेकॉर्ड ब्रेक होतोय का? अवधूत दादाचा रेकॉर्ड ब्रेक करतोय का? अतिशय सुंदर, अतिशय सुंदर वेगाने बघा बैलाने सलामी दिली. काय करतो बघूया देवा गुरव. अतिशय सुंदर वेगाचा असा ड्रायव्हर म्हणा, वेगाचा बादशाह म्हणावा लागतो देवा गुरव. कृष्णा देवा गुरव. फिरो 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 फिरो. अतिशय सुंदर वेगाने आता फिरो. येऊ द्या जोरात. ये देवा, जबरदस्त जबरदस्त. यांचा हा साज आहे, घरचा साज आहे. 25.37च्या आतमध्ये येणार तो गुलाला थांबणार. अतिशय सुंदर. अवधूत दादा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. जबरदस्त वेग लागले. अतिशय सुंदर आपलं वासरू वेगाने पळतंय. जाऊ दे, जाऊ दे जोरात, जाऊ दे. फिरव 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 फिरव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आता मात्र जोरात आहे. जाताना फर्स्ट सेकंड टाकतो, येताना डबल टॉप टाकतो, तो यशस्वी होतो. अतिशय सुंदर, जबरदस्त, अतिशय
बोलतात. विनंती आहे, कृपया समोर.
जाऊ दे, जाऊ दे जोरात. अनिकेत जबरदस्त जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा. अनिकेत सारखा कसा जॅकी आहे. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने आलेली जोडी आहे. काय बघा वेग लागलाय बघा. ये अनिकेत दादा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जर गुलाला द्यायचा असेल तर 25-14च्या आत येणं गरजेचं आहे. हे जबरदस्त वेग लागलाय बघा. काय कोबरा पळतोय बघा. कोबरा आणि पिस्टनची जोडी आहे. फिरो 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 फिरो. येऊ दे. ये जबरदस्त, अतिशय सुंदर वेगाने जोडी बघा. काय डबल टोप टाकलाय. जबरदस्त जोडी, अतिशय सुंदर वेग धरतो बघा. काय कोबरा पळतोय बघा. ब्लॅक कोबरा आहे. अतिशय सुंदर. येऊ दे दादा. जाऊ दे, जाऊ दे जोरात जाते. काय बघा वेग धरलाय बघा. अतिशय सुंदर बघा. आपलं वासरू काय पळतोय बघा. जबरदस्त. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात. ये अवधूत दादा, अतिशय सुंदर वेगाने पळतोय बघा. येतोय का? अतिशय सुंदर बघा, अतिशय सुंदर बघा. 10च्या आतमध्ये यायचं असेल ते 31.35च्या आत येणं गरजेचं. अतिशय सुंदर वेगाने सुटले बघा जोडी. अतिशय सुंदर. शंभू आणि रॉकेटची जोडी आहे. पाटगावकरांचा साज आहे. अनिकेत दादा गोपाल एक नामांकित जॅकी आहे. अतिशय सुंदर वेगाने फिरो फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर बघा काय जबरदस्त वेगाची जोडी आहे. 18.52चा रेकॉर्ड वेग होते का बघूया. ये अनिकेत दादा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग आहे. जबरदस्त सुट्टी झाली. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. अतिशय सुंदर वेग लागला बघा. असली या ठिकाणी पिंटी आणि पांडूची जोडी आहे. जबरदस्त. ये शुभम, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. घे पांडूला, घे पांडूला घे. अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी आहे. जबरदस्त वेग लागलाय. पाहू या ठिकाणी हा 19 सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होतोय का?
जाऊ दे, जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. अतिशय सुंदर वेग बघा, काय पांढऱ्या बघा शेप जागेवर गेल्यावर. अतिशय सुंदर. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. येच दे. जाऊ दे, ये. अतिशय सुंदर वेग बघा, जबरदस्त वेग. लाराने गेल्या 2 वर्षामध्ये अनेक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झाला. जो पहिल्यावरती दुसऱ्यावरती विराजमान झालेला हा डाव्या साईडचा लारा. ड्रायव्हर आहे परशा दादा. एक नामांकित असा जॅकी आहे, ज्याच्या पायात रग आहे तो तिथे गुलालाचा मानकरी आहे. अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी, एक नामांकित जोडी, गुलालातली जोडी आहे. लारा आणि नंद्याची जोडी आहे. ड्रायव्हर आहे परशा दादा, एक नामांकित असा ड्रायव्हर परशा दादा.
महाराष्ट्र बाजारपेठ दादर यांनी या ठिकाणी उपस्थित सर्व महिला वर्गांनी लक्ष द्यायचं आहे. जो या ठिकाणी लकी ड्रॉ निघेल त्याच्यातला जो मानकरी ठरेल त्यांना अशा मानाच्या 2 पैठणी या ठिकाणी मिळणार आहेत. आणि हे सहकार्य आपल्याला केले महाराष्ट्र बाजारपेठ दादर. त्यामुळे इथं उपस्थित ज्या महिला मंडळी आहेत त्यांनी कृपया याची नोंद घ्यावी.
चोरवणेकरांचा साज आलाय लारा आणि नंद्या. प्रेक्षक वर्गाला विनंती आहे की आपण ही स्पर्धा आपण आपल्या जबाबदारीवर पाहिजे आहे. अतिशय सुंदर वेग. जाऊ दे, जाऊ दे, लारा लागे, लारा लागे. अतिशय सुंदर वेग आहे पोते, जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर. फिरो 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 फिरो, म्हणजे आता जबरदस्त वेग आहे, अतिशय सुंदर. बघा काय लारा काय बोलतोय बघा, अतिशय सुंदर पद्धतीने पळणारी जोडी आहे. अतिशय सुंदर. 19 सेकंदाचा रेकॉर्ड वेग होते का?
18.52.
18.52.